हस्तमुद्रा बरोबर मनमुद्रा, मनातलं सांगण्यासाठी मनमुद्रा, कायामुद्रा, आधार मुद्रा आणि शीर्ष मुद्रा आणि बंध हा सुद्धा मुद्रांचाच एक भाग आहे. प्राणायामामध्ये जे आपण बंध बांधतो की पहिला जालंधर आहे, उड्डियान आहे, मूलबंध, हे बंध म्हणजे सुद्धा मुद्रा म्हणूनच त्यांनी ग्रंथांमध्ये वर्णन केलेलं आहे. आता आपलं शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे. आपण पंचमहाभूत चिकित्सा शिकलेलो आहे. तर सगळ्या शरीरामध्ये ही पंचमहाभूत जी सृष्टीमध्ये आहेत, ब्रह्मांडामध्ये आहेत, तीच आपल्यामध्ये आहेत. आणि ह्याच्यामध्ये जर इनबॅलन्स झाला तर आपल्या शरीराला त्रास होत असतो. मग ती जर बॅलन्स केली आपण पंचमहाभूत तर आपल्या शरीरामधले त्रास कमी यायला आपल्याला मदत होते. मग त्यासाठी ही 5 बोटं जी आहेत आपली तीच मेन आहेत. मॅडमनी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्वांनी पुन्हा एकदा लक्षात घ्या की अंगठा हे अग्नितत्व दाखवतं, त्याचबरोबर ही जी तर्जनी आहे ते वायुतत्वाचं प्रतिनिधित्व करतं, मधलं उंच बोट असतं ते आकाश तत्व, त्याच्या शेजारचं आहे ते पृथ्वी तत्व आणि सर्वात शेवटी हे छोटं दिसतंय ते जलतत्व. ही अशी 5 पंचमहाभूत ही आपल्या बोटांमध्ये आहे. अक्युप्रेशरला सुद्धा सांगितलं की तुम्हाला हे कुठे कुठे दाबबिंदू असतात, तर हे तसंच ही पंचमहाभूत लक्षात ठेवा. आणि मग सायंटिफिक दृष्ट्या असं एक त्यांनी निरीक्षण केलेलं आहे की जर कुठलंही अंगठा म्हणजे हे युनिव्हर्स प्रेझेंट करतं आणि हे तर्जनी आहे ते आपलं सेल्फ प्रतिनिधित्व करतं, म्हणजे आपलं तत्व. तर हे जे आहे अंगठा कुठल्याही बोटाला लावलं तर ही पंचमहाभूतातली तत्व वाढतात, कारण हे युनिव्हर्स आहे. या अंगठ्यावरती पिट्युटरी, पिनियल ग्लँड याचे पॉइंट्स आहेत. तुम्हाला परवा मी चित्र दाखवलं होतं. त्यामुळे इथे जर दाब आला या अंगठ्याला तर त्या उद्दीपित होतात आणि या महत्वाचं कार्य करणारे असतात शरीराला, म्हणून स्थिरता आपल्याला लाभते, ज्ञान मिळतं. तर अंगठा कोणत्याही बोटाला लावलं तर तत्व वाढतं. पाहिजे तर थोडं तुम्ही एक पॉइंट लिहून ठेवा की अंगठा वरती लावला बोटांच्या वरच्या टोकाला तर ते तत्व वाढतं. आणि हा कुठलंही बोट या अंगठ्याच्या मुळाशी नेलं, बो डाऊन केलं म्हणजे ते नम्र झालं की ते तत्व कमी होतं आणि त्याच्यावर हे अंगठा ठेवायचा. कुठलंही बघा, कुठलंही तत्व आणि त्याच्यावर अंगठा आला की ते तत्व कमी होतं. मग आपल्याला शरीरामध्ये त्रास कुठले होतात, तर कमी करायचं असेल तत्व तर ते बोट अंगठ्याच्या मुळाशी लावायचं, वाढवायचं असेल ते तत्व बॅलन्स करायचं असेल तर ते वरती लावायचं. हे एक महत्वाचं त्याच्यातलं झालं. पाची तत्व कुठल्या बोटामध्ये आहेत ते आपण पाहिलं. तर आता हे सगळं आदिनाथांनी सांगितलेलं आहे आणि ग्रंथांमध्ये ह्याचं काय फायदे सांगितलेले आहेत की मुद्रा या अगदी श्रेष्ठ दर्जाच्या असून कुंडलिनी जागृत करणाऱ्या आहेत. बघा बरं का, आपल्याला कुंडलिनी म्हणजे मोक्षप्राप्ती हेच आपलं ध्येय आहे सगळं. मग तिकडे नेणारे आहेत. त्याचबरोबर याच्या अभ्यासाने आपल्याला वार्धक्य येत नाही, अष्टसिद्धींची प्राप्ती होते. अष्टसिद्धी हे एक मोठं सांगितलेलं आहे योगामध्ये. म्हणजे जे तुम्ही आता पूर्वी पिक्चरमध्ये पाहिलं असेल किंवा गोष्टीत पाहिलं असेल की अणिमा, महिमा, गरिमा, लधिमा, म्हणजे जास्तीत जास्त लहान होणं, अणुसारखं मोठं होणं, प्रकाय प्रकार म्हणजे वशिष्ठ म्हणजे जे आपल्या इच्छा आहेत ते मिळवणं. आपण पाहतो एखादा राक्षस एवढा एवढासा असतो, एवढा मोठा झालेला दाखवलाय, म्हणजे तो मोठा होतो, पाण्यावर चालणं, ह्या सगळ्या सिद्धी, या अष्टसिद्धी ज्या आहेत महत्वाच्या, त्या या मुद्रांच्या अभ्यासाने प्राप्त होतात. हे महत्वाचं लक्षात घ्या. आणि जे कोणी हे मुद्रांचा अभ्यास करतात तर त्यांना या सिद्धी प्राप्त झालेल्या आहेत, की जसं ते कुठलंही तप करतात आणि मिळवतात. आणि योगामध्ये तर एक विभूती पाद म्हणून एक पतंजलींनी 3 नंबरचा जो पाद सांगितलेला आहे त्याच्यामध्ये या सगळ्या सिद्धींचं वर्णन आहे. म्हणजे कशावर संयम, संयम म्हणजे त्याच्यावरती तुम्ही म्हणजे तप केल्यासारखं तिथंच एखाद्या गोष्टीला पाहणं, निरीक्षण करणं, तर ते केल्यावरती शरीरामध्ये काय अगदी अदृश्य होतं, पाण्यावर चालतं, शरीराच्या आतलं ज्ञान होतं एकमेकांच्या, म्हणजे बाहेरून जसं एक्सरे काढल्यावर आतलं दिसतं तसं तुम्हाला ती सिद्धी प्राप्त झाली तर त्याच्या शरीरामध्ये काय आहे हे तुम्ही सांगू शकता. तर इतकं महान कार्य या सिद्धी म्हणजे मुद्रा आपल्या करत असतात. तर या सर्व योग्यांना पण प्रिय आहेत आणि देवांना दुर्लभ आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे ग्रंथांमध्ये. रत्नजडित एखादं गोष्ट म्हणजे आपण कशी महत्वाची गोष्ट एखाद्या रत्न जी आहेत आपली ती करंडकामध्ये ठेवतो, म्हणजे बंद पेटीमध्ये ठेवतो, तसं या मुद्रा ठेवा असं आदिनाथांनी सांगितलेलं आहे. बंद पेटीमध्ये त्या ठेवा. कुलीन स्त्री कशी असते एखादी की तिचं मुख ती बाहेर दाखवत नाही, नेहमी झाकलेलं असतं, तर तसं या मुद्रा तुम्ही पेटीमध्ये ठेवा असं पूर्वी सांगितलेलं आहे ग्रंथांमध्ये. आणि त्यामुळे त्या लवकर आपल्यापर्यंत आल्या नाहीत. प्रत्येक गोष्टी या गुप्त ठेवा, सांगू नका असं असायचं, त्यामुळे काही ठराविक लोकांनाच त्या माहिती असायच्या, पण गुरु शिष्य परंपरेतनं त्यातनं या त्या पुढे आलेल्या आहेत. तर इतकं मुद्रांचं याच्यामध्ये श्रेष्ठत्व आहे. तर आता बाकी मुद्रांच्या बाबतीमध्ये जसं ध्यानाला आहे, प्राणायामाला आहे, योग निद्रेला आहे, तसंच आहे की वेळ कुठली चांगली आहे. तर ब्राह्मी मुहूर्ताची वेळ ही सर्वात मुद्रांच्या अभ्यासासाठी चांगली आहे, सोयीची, किंवा मग ती नसेल आपल्याला साधता येत तर कुठलीही सोयीची वेळ, जेव्हा तुम्ही रिकामा असाल, मन शांत असेल त्यावेळेस या मुद्रांचा अभ्यास करा. जागा हवेशीर पाहिजे, स्वच्छ पाहिजे, आणि तिथं जर मंद म्युझिक लावलं तर ह्या मुद्रांच्या अभ्यासात तल्लीनता जास्त येते. आसन मात्र पाय जमिनीला ते टच व्हायला नको. जसं आपण ध्यानाला बसतो पायाखाली उशी घेऊन किंवा पाय टेकवत नाही डायरेक्ट आपण जमिनीला, कारण सगळी ऊर्जा मग ते पृथ्वी तत्व खेचून घेते, म्हणून ती आपल्यामध्येच राहावी म्हणून पाय जमिनीला टेकवू नयेत. खुर्चीत बसलात तर खुर्चीत बसू शकता, स्थिर बसा, कुठेही बसा. कपडे हे सैलसर सुती पाहिजेत. आणि असं काही नाही की ध्यानाला जसं ठराविकच वेळ लागते, कधीही मोकळा वेळ असेल, प्रवासात असेल, इकडं तिकडं असाल तुम्ही तरी मुद्रांचा अभ्यास करू शकता. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला एकाग्रपणे त्याचा अभ्यास करता आला पाहिजे. आणि यात सुद्धा गुरुचं मार्गदर्शन हे खूप महत्वाचं आहे. जसं प्राणायामाला लागतं तसंच मुद्रांच्या अभ्यासाला सुद्धा गुरुच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही हा अभ्यास केला तर तो चांगला श्रेष्ठ ठरतो. आणि स्वात्माराम सांगतात, म्हणजे हठप्रदीपिका ज्यांनी लिहिलेली आहे, की जो या मुद्रांचं ज्ञान मिळवतो तो खरा गुरु होतो आणि जन्म मरणांच्या फेऱ्यातून आपल्याला मुक्तता मिळते. म्हणजे जे मोक्षप्राप्ती आपल्याला पाहिजे ती मुद्रांच्या अभ्यासाने सुद्धा तुम्ही मिळवू शकता. कुंडलिनी जागृती, अष्टसिद्धी ही सगळी त्याचे फायदे आहेत मुद्रांचे. तर आता या हस्तमुद्रा मी तुमच्या थोड्या आज घेणार आहेत. हस्तमुद्रामध्ये बरंच येतं. ज्ञानमुद्रा आहे, नभोमुद्रा, आकाश mudra, अपान mudra, wayu mudra आहे, पृथ्वी mudra, jal mudra, या सगळ्या मुद्रा त्याच्यामध्ये केल्या जातात. महत्वाच्या म्हणजे लिंग mudra आहेत, सुरभी mudra आहेत. या ज्या काही महत्वाच्या मुद्रा आहेत त्या मी मंगल मॅडमना घ्यायला लावणार आहे, म्हणजे त्या जास्त चांगल्या घेतील. तर हठप्रदीपिकेमध्ये 10 मुद्रा सांगितल्यात आणि घेरंड संहितेमध्ये 25 मुद्रांचं वर्णन आहे. त्यातली काही आसनं आहेत, काही बंद आहेत, तर ते आपण काही डिटेल पाहणार नाहीये. नभोमुद्रा एक आहे, ती महत्वाची आहे, आणि शांभवी mudra, या 2 मुद्रा, त्याचबरोबर सुरभी mudra या मंगल मॅडम घेतील, कारण पूर्वी सुद्धा त्यांनी त्या घेतलेल्या आहेत मला वाटतं. तर यामध्ये ध्यानामध्ये अति उच्च कोटीचा आपल्याला त्या मुद्रांमुळं फायदा मिळतो. आता ही विपरीत करणी mudra आहे, ते म्हणजे आसन आहे. तुम्हाला सर्वांगासन माहिती असेल, त्याच्या आधीची जी आसनाची स्थिती आहे ते म्हणजेच mudra त्यांनी सांगितलेली आहे. तर आपण आता या hast mudra पाहूयात थोडक्यामध्ये. तर आता बघा, पहिली जी mudra आहे, तुम्ही आता काल ज्ञानमुद्रा मंगल मॅडमनी सांगितलं ज्ञानमुद्रा, त्यातल्या मी एक दोन गोष्टी त्यातल्या राहिलेल्या अशा सांगते तुम्हाला की ज्ञानमुद्रेलाच mudra ऑफ विजडम म्हणतात आणि ध्यानाच्या अभ्यासाला ही अतिशय पूरक आहे. आपल्या ब्रेनमधून जे नर्वच्या स्वरूपात माध्यमातून बोटांपर्यंत जी एनर्जी फ्लो होत असते, म्हणजे सहस्त्राहारातनं येते, परत ती आपल्या म्हणजे ब्रेनमधनं बोटांपर्यंत जाते, जसं हाताच्या तसंच पायाच्याही जात असते, फ्लो होत असते. तर या मुद्रांमुळे त्याचं एक सर्किट फॉर्म होतं, म्हणजे वर्तुळ बनतं आणि बाहेर जाणारी ऊर्जा इथे संतुलित केली जाते, ती बाहेर जात नाही. तर आता ज्ञानमुद्रेमध्ये काय करतो, आणि जिथंही आपण बोट टेकवतो ना तिथं थोडी स्पंदनं जाणवतात की नाही ते बारकाईने आपण पाहिलं पाहिजे, तरच ते मुद्रेचा पॉइंट आपला हा बरोबर ठरतो. आता ही तीन, मगाशी सांगितलं तुम्हाला की अंगठा हे युनिव्हर्स कॉन्शियसनेस असतं आणि तर्जनी हे सेल्फ कॉन्शियसनेसचं प्रतिनिधित्व करतं. तर ध्यान मुद्रेमध्ये आपण ही तर्जनी जी आहे आपली ती अंगठ्याकडे नेतो.
असं. आणि ही तीन बोटं सरळ उभी लागतात. तर या तीन बोटांबद्दल मला थोडं सांगायचंय तुम्हाला की तीन बोटं ही कशाचं प्रतिनिधित्व असतं, तर सत्व, रज आणि तम हे जे गुण असतात आपल्यातले त्याचं रिप्रेझेंट करतं हे. तर याच्यामध्ये कसं आहे की सत्व गुण काय दर्शवतं, तर प्युरिटी, पावित्र्य दर्शवतं. रजोगुण जे असतं 2 नंबरचं बोट, ते क्रिया, आकर्षण आणि हालचाली ते दाखवतं. तमोगुण जे असतं ते आळशीपणा, अज्ञान आणि अंधार याचं प्रतीक असतं हे तिन्ही बोटं. मग हे तीन बोटं जेव्हा आपण उभी करतो, मुद्रेत ज्या वेळेस असतो, तेव्हा असं त्याच्यातनं प्रतीत होतं की ही तीन तत्व आपली चांगली पूर्ण बॅलन्स आहेत. आणि मुद्रा करताना आपल्याला या तीन गुणांच्या सत्व, रज, तम ह्याच्याही पुढे जायचंय. तर हे आणि ही जी मुद्रा असते आपल्याला ती मांडीवर ठेवायची असते. आपली जी मांडी असते पायाची तिथं हा तळहात हवा. काही मुद्रा या छातीशी धरून करायच्या असतात, काही मुद्रा गळ्याशी आहेत, तर वेगवेगळ्या त्याच्या जागा आहेत, काही नाभीजवळ आहेत. तर ही मुद्रा ज्ञान मुद्रा आहे, त्याचे तळवे मात्र मांडीवर पाहिजेत. तर मांडीवरती का, तर मांडीतून जाणाऱ्या ज्या नाड्या आहेत तर त्या नाड्या त्याच्यामुळे आपल्या ज्या उद्दीपित होतात आणि तिथून मुलाधार चक्राला त्या हे करतात, स्टिम्युलेट करतात. म्हणजे मुलाधार चक्राची जागृती होते त्यामुळे, आणि कुंडलिनीचं स्थान तिथेच आहे मुलाधार, म्हणून हा फायदा आपल्याला मिळतो. तर हे हात मांडीवर पाहिजेत, वरती पाहिजेत. साधारण ही तीन बोटं सरळ ठेवायची आहेत. तर त्यामुळे या मुद्रा मनाला इकडं तिकडं भरकटू देत नाहीत, साधकाला या इन्व्हर्ट करतात आतमध्ये, म्हणजे एकाग्रता वाढवणारे आहेत मुद्रा या. जसं आसनामध्ये असतं की प्रत्याहार, प्राणायाम यातून पुढे हळूहळू प्रगती होत राहते अंतरंगाकडे, तसं या मुद्रांच्या अभ्यासामुळे कुंडलिनी जागृत व्हायला आपल्याला मदत होते. आणि आपलं अंतिम ध्येय काय, मोक्ष प्राप्ती, तर तिकडे आपला प्रवास सुरू होतो. मुद्रांमुळे ध्यानामध्ये आपल्याला स्थिरता, शांतता लाभते. तर अशा प्रकारे हे मुद्रांचे फायदे आहेत. त्याचबरोबर गुरुचं मार्गदर्शन आवश्यक आहे. आपण आता हस्तमुद्रा थोड्या पाहूयात. ज्ञानमुद्रा तुम्ही शिकलेला आहात, त्यामुळे त्याविषयी काही मी आता जास्त बोलणार नाही. हे जे सांगायचं होतं तीन बोटांचं थोडं ते सांगितलं मी तुम्हाला. बाकीचे फायदे वगैरे मंगल मॅडमनी घेतलेलेच आहेत तुमचे. तर आता आपण पहिली मुद्रा बघूयात. ज्ञान मुद्रेमध्ये अंगठा हा वर असतो, त्यामुळे वायुतत्व वाढतं, हे काल मंगल मॅडमनी सांगितलंच. तर हे वायुतत्व जर आपल्यात वाढलं तर आपल्याला स्पॉन्डिलिसिस, काही वायू वाढून दुखणं असतं, कंबर दुखणं म्हणा, हाडांची दुखणी वगैरे ही चालू होतात. तर ती होऊ नयेत म्हणून ही wayu mudra कशी असते बघा. हे जे बोट आहे आपलं पहिलं तर्जनीचं, ते अंगठ्याच्या मुळाशी न्यायचं आणि हे दाबायचं. सर्वांनी बघा इकडे माझ्या हाताकडे, सर्वांना दिसतंय ना? तर ही अशी wayu mudra झाली.
ही wayu mudra तुम्ही जर केली तर आपल्याला जे वायू वाढल्यामुळे शरीरामध्ये त्रास होत असतात ते सगळे कमी होतात आपले वायुमुद्रेमुळे. तर सुरुवातीलाही 5 ते 10 मिनिटापासून 45 मिनिटापर्यंत मुद्रांचा अभ्यास केला पाहिजे, तर त्याची चांगली प्रचिती येते. मग एकदा तुम्हाला जर 45 मिनिटं बसता येत नसेल तर 15-15 मिनिटं 3 वेळेला तुम्ही बसून हा अभ्यास करू शकता आणि मग हळूहळू ती सवय लागते. प्रवासात आहे आपण, बसलोय या मुद्रेने तरी फायदा होणार आहे. आणि मुद्रांचे रिझल्ट इन्स्टंट आहेत बरं का. तुम्ही जर या मुद्रा केल्या ना तर लगेच तुम्हाला फायदे जाणवतात. बऱ्याच वेळेला वायू वाढल्यामुळे वेदना होत असतात, पोटात दुखतं, पोटात गोळे येतात, स्पॉन्डिलायटिस, गुडघेदुखी, सायाटिका या विकारांवरती इव्हन कुठलेही मणक्यांचे आजार असू दे, कुठं वात शिरला की आपल्याला ते दुखतं. तर त्यामुळे हे वात कुठेही स्नायूंमध्ये शिरतो, शिरांमध्ये, ज्ञानतंतूंमध्ये वात शिरून तिथे आपल्याला वेदना होतात, डोक्यात वगैरे कधी जाणवतात आपल्याला. आता थंडीच बघा वाढली की हे त्रास आपले सुरू होतात. तर ही wayu mudra अतिशय करायला सोपी आहे, दोन्ही हाताने केली तरी चालते, दोन्ही बाजूला त्याचा फायदा होतो आपल्याला. आणि 10 मिनिटापासून तुम्ही ती सुरू करा, निश्चित तुम्हाला हे परिणाम होतील. बऱ्याच वेळेला पंख्याखाली आपण झोपतो, उन्हाळ्यामध्ये हे जास्त बघा तुम्ही की अंग जड होतं, मग ही जर मुद्रा करून तुम्ही बसला wayu mudra तर पंख्याच्यामुळे जे जडत्व येतं आपल्याला ते कमी होतं. हाताचा कंप असतो काहींना, हात असे सारखे हलत असतात, गाऊट, गॅसेस इत्यादी उपायांवरती ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे आणि आरोग्यवर्धनासाठी या मुद्रेचा उपयोग होतो. अनाहत चक्र म्हणजे हृदयाशी जे चक्र आहे त्याच्याशी याचा संबंध आहे, कारण ते वायूचं प्रतिनिधित्व करत असतं ना, तर त्यामुळे आपण आता पाहतो विश्वामध्ये वायू आपल्याला कुठं कुठं दिसतो, कायनेटिक एनर्जीच्या स्वरूपात आहे विश्वात वायू भरलेला. आपल्याला झाडांची पानं हलताना दिसतात, वाऱ्यामुळे इतर काही हलताना पाहिलं की आपल्याला वाऱ्याचं अस्तित्व हे जाणवत असतं. प्राणशक्ती जो आपण रोज ऑक्सिजन घेतो हे सुद्धा वायूच आहे, वायू तत्वच आहे. या मुद्रेमध्ये तर्जनीचं टोक हे अंगठ्याच्या मुळाशी लावल्यामुळं वायुतत्व कमी होतं. तसेच इतर 3 बोटं जी आहेत ही सत्व, रज आणि तम हे त्रिदोष साम्यावस्थेत येतात. तुम्हाला माहिती आहे त्रिदोष जर वाढले, त्याच्यात जर असंतुलन झालं तर खूपच त्रास होतो. पित्त, वात, कफ ह्याच्यावर आपलं सगळं चालतं. तर त्यामुळे हे 3 दोष बॅलन्स व्हायला मदत होते आणि शरीरातले मनातले सुद्धा सत्व, रज, तम जे आहेत भाव ते साम्यावस्थेत येतात. वायूचे जर म्हटलात तर एकूण 150 वायू रोगाचे प्रकार आहेत, तर ते सगळे कमी होऊन रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला वाढते. हार्मोन्स बॅलन्स होतात शरीरातले या मुद्रेमुळे. मानसिक ताण, चिंता, काळजा कमी होऊन आपलं मानसिक आरोग्य वाढायला मदत होते. अशी ही बहुगुणी wayu mudra आहे. सर्वांच्या लक्षात आलं का वायुमुद्रेबद्दल?
आता आपण पुढच्या मुद्रेकडे जाऊ. हे जे पुढचं बोट आहे मधलं ते आकाश, सर्वात उंच असतं ते आकाश. आकाश म्हणजे काय? पोकळी. जिथे जिथे शरीरामध्ये पोकळे आहेत, जागा आहेत, तिथे आकाशतत्व भरलेले आहेत. कानाची बिळं, नाकाची बिळं, आपल्या रक्तवाहिन्या, आतडी वगैरे या ठिकाणी सगळीकडे स्वरयंत्र, हे सगळं आकाश तत्वाचं प्रतिनिधित्व करतं. मग अन्ननलिका, श्वासनलिका आहेत, रक्तवाहिनी आपल्या शरीरातल्या, तर या ठिकाणी हे आकाश तत्व असतं. तर ह्या मुद्रा करताना कृती कशी असते, तर कुठल्याही ध्यानात्मक आसनात म्हणजे पाठीचा कणा ताठ पाहिजे, जसं ध्यान.